आपल्या त्वचेला सीरम, सनस्क्रीन, फेस मास्क सगळं करताय, पण प्रेमाची एनर्जी देत आहात का? कारण ग्लो हा फक्त बाहेरून नाही, तो आतून निघतो, एनर्जेटिक लेवलवरनं. आणि रेकी अशी जादू आहे ना, जी स्किनवरच नाही, त्याच्यासोबत भावनांवरही काम करते. कारण अँगर, इन्सिक्युरिटी आणि स्ट्रेस हे सगळं फेसवरच दिसतं. रोज फक्त 4 मिनिट रेकीचं आवाहन करून दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर ठेवा आणि स्वतःला हे अफर्मेशन्स द्या. मी तेजस्वी आहे. माझ्या त्वचेत आरोग्य आणि प्रेम दिसतं. आता एक सुंदर व्हाईट प्रकाश इमॅजिन करा की तुमच्या हातातनं निघून तुमच्या चेहऱ्याच्या पेशीत चाललाय आणि हा तुमच्या पेशींना सांगतोय की तू सुंदर आहेस, तू सुंदर आहेस, तू सुरक्षित आहेस आणि तू तेजस्वी आहेस. स्किन केअर ही सेल्फ केअर आहे, पण रेकी ही सोल केअर आहे. ग्लो नुसता दिसत नाही, तो जाणवतो एनर्जीमध्ये, नजरेत आणि प्रेझेन्समध्ये. ग्लो आणण्यासाठी नेक्स्ट टाइम सिरम लावायच्या आधी किंवा सिरम लावतानाही तुम्ही ही रेकी देऊ शकता. रेकी लावा, कारण ब्युटी ही स्किनवर नाही, सोलवर आहे.